मंत्री प्रताप सरनाईकांनी दोनशे कोटींची जमीन तीन कोटींमध्ये लाटली, विजय वडेट्टीवार यांचे खळबळजनक आरोप. महाराष्ट्रात सध्या सत्ताधारी पक्षांमधील नेते जमिनी लाटत असलेल्या आरोपांमुळे चर्चेत येत आहेत. आधी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, नंतर अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार आणि आता यामध्ये आणखीन एक नाव जोडलं गेलं आहे. ते नाव आहे राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे होय. प्रताप सरनाईकांनी दोनशे कोटींची जमीन फक्त तीन कोटीमध्ये लाटल्याचा आरोप होतोय. हा गंभीर आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलेला आहे. काँग्रेस आमदार वडेट्टीवारांनी नुकताच एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. या व्हिडिओमधून त्यांनी मंत्री प्रताप सरनाईक यांच्यावर जमीन लाटल्याचा आरोप केला आहे आणि यावेळेस ते म्हणाले आहेत की मंत्री सरनाईकांनी स्वतःच्या शिक्षण संस्थेसाठी मोक्याच्या ठिकाणी चार एकर जमीन, ज्या जमिनीचे बाजारमूल्य हे चारशे कोटी रुपये आहे, ती जमीन फक्त तीन कोटीत खरेदी केली. मंत्र्यांना स्वतःच्या संस्थेच्या नावाने अशा प्रकारे जमीन घेता येते का? जर असं होऊ शकतं तर मग तुम्ही महाराष्ट्र लुटून खा, आम्ही डोळे बंद करून बसतो आहोत. आओ लुटो महाराष्ट्र बेचो, असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
सरनाईकने स्वतःच्या एज्युकेशन संस्थेला मीरा भाईंदरमधील प्राईम लँड चार एकर, ज्याची किंमत दोनशे कोटी रुपये आहे, मार्केट व्हॅल्यू तीन कोटी रुपयामध्ये घेतली. मंत्र्यांना स्वतःच्या संस्थेच्या नावाने अशी जागा चॅरिटेबल संस्थेच्या नावाने घेता येतं का? आणि हे जर होऊ शकतं तर महाराष्ट्र लुटून खा, आम्ही डोळे बंद करून बसतो. लुटा आओ लुटो महाराष्ट्र बेचो अशीच म्हणायची पाळी आता या सरकारच्याकडून अपेक्षित आहे. त्याचं सर्वे नंबर पासून सगळी माहिती माझ्याकडे आहे आणि हे घोटाळे कुठेतरी थांबले पाहिजेत.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.